राज्य निवडणूक आयोगानं आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची अधिकृत घोषणा केली आहे. निवडणूक जाहीर होताच सोलापूर जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजेपासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. दरम्यान वळसंग जिल्हा परिषद गटामध्ये आमदार सचिन कल्याणशेट्टी एक बडा नेता मैदानात उतरवणार असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. भाजप युवा जिल्हाध्यक्ष महेश बिराजदार यांना वळसंग जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी दिली जाण्याची शक्यता व्यक्त होत आहे. यासाठी महेश बिराजदार यांनीही तयारी सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. वळसंग हा मतदारसंघ दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट या दोन्ही विधानसभा मतदारसंघातील गावांचा समावेश असलेला आहे. जरी हा गट दक्षिण सोलापूर मतदारसंघात येत असला तरी येथे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा प्रभाव अधिक असल्याचं मानलं जातं. त्यामुळे वळसंग गटातील उमेदवार निवडीत कल्याणशेट्टी यांची निर्णायक भूमिका राहण्याची शक्यता आहे. दरम्यान महेश बिराजदार यांच्यासोबतच भाजपकडून माजी उपसभापती रामप्पा चिवडशेट्टी यांचेही नाव उमेदवारीसाठी चर्चेत आहे. त्यामुळे वळसंग गटातून नेमकी कोणाला संधी मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.